काय निवेदन दिले, काय मागणी आहे?
जिल्हा परिषद कर्मचारी युनियन शाखा धाराशिव यांच्याकडे पंचायत विभाग, ग्रामपंचायत विभाग, विभाग प्रमुख अनंत कुंभार यांच्या संदर्भात कर्मचाऱ्यांचे मागील 2-3 महिन्यापासून तर तक्रारी होत्या. त्या संदर्भात त्या तक्रारीच्या अनुषंगानं शिवसाहेबांना निवेदन दिलं आणि शिवसाहेबांनी त्या निवेदनासंदर्भात आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की याच्यावर काहीतरी तोडगा काढून तुमचा प्रश्न निकाली निघेल. तुम्ही आंदोलन वगैरे कुठलं पुढच्या म्हणजे स्टेज घेऊ नका, पेन डाऊन वगैरे असं काही करू नका. 2 दिवसाची आम्ही वाट पाहणार, अन्यथा मग पुढची दिशा आणखीन आम्ही आंदोलनाची ठरवणार त्यांच्या विरोधात. कर्मचाऱ्याला अवमानास्पद बोलणे, अपमान करणे, फाईल पेंडिंग नसताना पेंडिंग आहे असं हे करून हे करणे, दाबदडशाही करणे असं त्यांचं चालू होतं. त्या संदर्भात लेखीच निवेदन दिलेलं आहे, शासनाला पण कळवलेलं आहे.
जर मागणी तुमच्या आता 2 दिवसात मागणी हे मान्य झाली नाही तर पुढे कसं म्हणजे कशा प्रकारे आंदोलन करणार आहे?
स्टेप बाय स्टेप आम्ही पहिल्यांदा काळे फिती लावणार, त्यानंतर पेन डाऊन करणार. पेन डाऊनला 2 दिवस अगोदर पंचायतचे कर्मचारी करतील, त्यानंतर जर नाही आणखीन काही यात इम्प्रुव्हमेंट झाली तर टोटल जिल्हा परिषद बाहेर पडून लेखणी बंद आंदोलन करणार, असं नियोजन आमचं चाललेलं आहे संघटनेचं.
एका कर्मचाऱ्याने त्रासाला कंटाळून राजीनामा दिला दिला पण तुम्ही म्हणलात शिवसरांना, नेमकं प्रकरण काय ते नेमकं ते?
कंत्राटी कर्मचारी होते ते, काय नाव त्यांचं, श्री पाटील. त्यांना असंच अपमानास्पद बोलल्यामुळं, त्यांच्या त्रासाला कंटाळल्यामुळं त्यांनी राजीनामा देऊन गेलेले आहेत. वडील आजारी होते त्यांचे, रजा त्यांना दिली नाही. मग शेवटी वडील जात असताना त्यांनी कर्मचाऱ्यांनी राजीनामा देऊन निघून गेले. काय करणार शेवटी अशा महत्त्वाच्या वेळी तरी असं.
कधीचं प्रकरण आहे?
आत्ता ह्या महिन्या किती 4 तारखेला की याच्यावर 100% तोडगा काढतील. त्यांनी ॲडिशनल CO साहेब, डेप्युटी CO general साहेब यांना पण त्यांना निर्देश देण्याची सूचना दिलेली आहे.
यात आपण समाधानी आहात का?
नाही, आता थोडंसं आपलं वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागेल मला. लगेच तडकाफडकी कुठल्याही गोष्टीचा असा निपटारा होत नसतो. थोडा वेळ देऊया, बघूया काय होतं ते. नसेल तर आहेच शिवसाहेबांचे. हां, शिवसाहेबांनी आम्हाला विश्वासात घेऊन सांगितलेलं आहे, 100% तुम्ही काय पुढचं स्टेज घेऊ नका, थोडं थांबा, मी आहे. साहेब आहे म्हटल्यानंतर मग साहेब 100% करणार आहे, आम्हाला विश्वास आहे सर्व कर्मचाऱ्यांना. त्यामुळं थोडं थांबणार आम्ही, आता वेट करणार.